झालं. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो आणि या ठिकाणी बसलेल्या सर्व माझ्या मित्रांनो, या ठिकाणी आपण काय करतोय, या ठिकाणी आपण भाषा आणि आपले मराठीचे काही वाक्य शब्द लिहितोय आणि त्या प्रकारे आपण थोडंसं पुढे जाऊया. आता आपल्या मुलांना शब्द येत आहेत, <clears throat> वाचन येतं, श्रुतलेखन येतं, तर आता आपल्याला थोडंसं व्याकरण एक फक्त नवीन नियम आपल्याला सांगायचा आहे. पूर्ण विराम, पूर्ण विराम, पूर्ण विराम. विराम म्हणजे आराम. ज्यावेळेस माणूस बोलतो, कंटिन्यू बोलत नाही, सारखं सारखं बोलत नाही, अरे मी या ठिकाणी आलोय आणि मी तुम्हाला सांगतोय, आता बघा मी इकडे गेलो तिकडे गेलो आणि असं होत नाही. तर माणूस काय करतो, बोलता बोलता काही ठिकाणी थांबतो. वाचन करताना काही ठिकाणी थांबावं लागतं. बोलताना ज्या ठिकाणी आपण थांबतो आणि मग आपल्याला वाक्याचा अर्थबोध होतो, त्यावेळेस पूर्णविराम द्यावं लागतं. पूर्णविराम म्हणजे या प्रकारे बघा, हे जे या ठिकाणी आपण एक गोल काढलेलं टिंब फक्त, हे बघा या प्रकारे असं असं जे आपण टिंब काढतो त्याला म्हणतात पूर्णविराम. त्याचं चिन्ह आहे. पूर्णविराम दिलं जातं वाक्याच्या शेवटी. वाक्याचा अर्थ समजला, वाक्य संपलं की त्या ठिकाणी पूर्णविराम द्यावं लागतं. एक मोठं वाक्य. तर आपण या ठिकाणी बघूया, यश पुस्तक वाचतो. आपल्याला अरे यश पुस्तक इथपर्यंत नाही अर्थ कळाला, यश पुस्तक नाही कळाला, पण इथं यश पुस्तक वाचतो अर्थ कळाला. म्हणजे या ठिकाणी वाक्य संपलेलं आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला द्यावं लागतं पूर्णविराम. मी तुम्हाला दिसण्यासाठी थोडंसं मोठं करतोय, पण तुम्ही असं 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 करून एवढं मोठं असं असं नाही करायचं, एवढं मोठं करायचं नाही. फक्त काय करायचं, ज्या प्रकारे आपण एखाद्या अक्षरावर अनुस्वार देतो तेवढाच असा पूर्णविराम काढायचा. पेन किंवा पेन्सिल अशी टिक करायची, झालं तिथं. पुढे आता या ठिकाणी बघा, मी गाडीत बसलो, वाक्याचा अर्थ समजला, या ठिकाणी वाक्य पूर्ण झालं, इथं पूर्णविराम द्या. आता पुढचं तुम्ही सांगा, मयुरी छान चित्र काढते. कुठं वाक्य संपलं? वाक्याच्या शेवटी कुठे आहे वाक्य शेवट? इथं आहे, मग इथं पूर्णविराम द्यावं लागेल. शेवटचं वाक्य, मी दररोज अंघोळ करतो. मी बरं का, तुम्ही करता ना, मग असं बोलतो, मी दररोज अंघोळ करतो. या ठिकाणी पूर्णविराम आलेला आहे. पहिला घटक आहे आपल्याला तो समजला पूर्णविरामचा. ठीक आहे, तर या ठिकाणी या प्रकारे तुम्ही समजून घ्या. लहान मुलांना लवकर समजतं, तुम्ही लहान आहात म्हणून तुम्हाला लवकर समजणार आहे. अशा प्रकारचे आणखीन काही वाक्य बनवा आणि त्यांना काय करा, पूर्णविराम लावा किंवा पूर्णविराम द्या. कोण कोण देणार आहे? आणखी आता मी पूर्णविराम देतो, माझे या ठिकाणी थांबवतो पूर्णविराम.